हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट होईल, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतील, घरातील पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. जर तुमच्या घरामध्ये लग्नाच्या वयाची मुलं मुली असतील आणि त्यांचे विवाह जुळण्यामध्ये अडचणी तुम्हाला येत असतील आणि कुंडलीमध्ये काही दोष असतील आणि लग्न बऱ्याच वेळेला बघा जमतं पण काही दिवसात ते मोडलं जातं, त्याचप्रमाणे प्रयत्न करून सुद्धा लग्नाचे योग जे आहेत तर ते जुळून येत नसतील, मुलीला मुलगा आवडत नसेल, मुलाला मुलगी आवडत नसेल आणि अशा कारणांमुळे सुद्धा जर विवाह जुळत नसतील तर या सर्व अडचणीतून मुक्त होण्यासाठी किंवा या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, दोघांमध्ये प्रेम निर्माण व्हावं आणि दोघांचं नातं बळकट व्हावं, दोघांचा संसार सुखी व्हावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. थोडक्यात काय तर घरातल्या नवरा बायकोंची भांडणं दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल आणि सतत अडचणी येत असतील, कष्ट मेहनत भरपूर करता पण कष्टाला मेहनतीला योग्य ते फळ प्राप्त होत नसेल, आलेली लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये टिकत नसेल, मेहनत करून सुद्धा जर तुम्हाला तुमच्या कामाचा मोबदला मिळत नसेल, घरातली गरिबी दरिद्री दूर करण्यासाठी आणि घरातल्या आर्थिक अडचणी नष्ट करण्यासाठी त्यासोबतच लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही रोज सकाळी उठता, सकाळी आंघोळ वगैरे करता तर तेव्हाच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम हळद टाकायची आहे. दररोज आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आणि त्या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा पाठ, जप विधी या सर्वांना अतिशय महत्त्व आहे आणि ही जी परंपरा आहे तर ती वर्षानुवर्ष चालत आलेली आहे. तर आपण जेव्हा पूजा पाठ करतो त्यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट आपण वापरत असतो ती म्हणजे हळद. हिंदू धर्मामध्ये हळदीला अतिशय शुभ असं मानलं जातं. हळदीचा उपयोग शुभ कार्यामध्ये केला जातो. हळदीशिवाय विधी हे अपूर्ण मानले जातात, इतकं महत्त्व हळदीला असतं. तर ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे.
त्याचबरोबर हळदीला माता लक्ष्मीचं प्रतीक असं मानलं जातं आणि हळदी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर जिथे आपण हळदीचे उपाय करत असतो तिथे साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि म्हणूनच आपल्याला दररोज स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या समस्या दूर होतात आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकल्यामुळे निगेटिव्हिटी सुद्धा दूर होते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे की आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवण्याचं काम हळद करत असतं आणि हळद हे आपलं मन सुद्धा शुद्ध करत असतं. आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी सुद्धा प्रोत्साहित करतं, म्हणजे त्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करत असतं. त्यामुळे हळदीचा जो संबंध आहे तर तो थेट गुरु या ग्रहाशी असतो आणि त्यामुळेच हळद ही अत्यंत पवित्र मानली जाते. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह हा जर वीक असेल, म्हणजे कमकुवत असेल, कमजोर असेल, तर त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद ही टाकायची आहे. आणि त्यामुळेच तुमचं जर लग्न होत नसेल तर विवाहित जीवनामध्ये अडथळे येत असतील, लग्न जुळून आल्यानंतर ते तुटत असेल तर त्यांनी दररोज हा उपाय करायचा आहे. हा उपाय करायला लागल्यावरती तुम्हाला काही दिवसातच अनुभव येईल, तुमच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतील. नवरा बायकोचं सतत भांडणं होत असतील, एकमेकांचं मध्ये पटत नसेल तर त्या दोघांनी सुद्धा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. काही दिवसातच तुमच्या आयुष्यामधल्या सगळ्या अडचणी दूर होतील आणि त्यासोबतच हळदीला पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. लग्नामध्ये हळदीचा वेगळा विधी सुद्धा असतो आणि वाईट नजरेपासून संरक्षण कवच म्हणून हळदीचा समारंभ हा लग्नामध्ये केला जातो. त्यासोबतच आपण नेहमी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते आणि आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होतात. माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती राहते. हळदीमध्ये अनेक प्रकारचे औषधी गुणधर्म आहेत आणि आपल्या स्किनसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर मानली जाते. जर तुम्ही हळदीच्या पाण्याने नियमितपणे आंघोळ केली तर तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत किंवा डागाच्या ज्या काही तुमच्या समस्या असतील तर ते सुद्धा दूर होतील आणि तुमच्या स्किनवरती एक वेगळाच ग्लो येईल. तर तुमच्या स्किनच्या संबंधित सुद्धा सगळ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा यामुळे नक्कीच दूर होतील आणि त्यामुळे नियमितपणे आपल्याला आंघोळ करताना चिमूटभर हळद ही पाण्यामध्ये टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. अशा प्रकारे तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी या नक्कीच दूर होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.